नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर शहरातील विरूळ रोड चौफुलीवर गेल्या अनेक वर्षापासून संकटमोचन हनुमान स्थित आहे. बऱ्याच दिवसापासून हे मंदिर मोडकळीस आले होते. ही गोष्ट लक्षात येताच विरूळ रोड परिसरात वास्तव्यात असणाऱ्या सचिन खंडार, प्रफुल्ल सोळंके, सूरज चौधरी, मंगेश शिरभाते, विनोद ठाकरे, संतोष मुंदडा, स्वप्नील मानकर, श्रीमती विजया कडू आणि रवींद्र अर्डक या श्रद्धाळू मंडळींनी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरविले आणि लगेच या सर्वांनी अल्प कालावधीत या हनुमान मंदिराची पुनर्बांधणी करून मंदिराचे सुशोभीकरण केले आणि दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शहरातून भव्य मिरवणूक काढून श्री हनुमान मूर्तीचे विधिवत प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने आयोजित भव्य महाप्रसादाचा देखील शेकडो भाविकांनी लाभ घेतला. सायंकाळी सुंदरकांड देखील आयोजित करून श्री हनुमान मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे सर्व सोपस्कार भक्तिमय वातावरणात पार पडले. या का- सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विनय कडू, शेखर पुतळे, वैभव गायकवाड, पप्पू भालेराव, नंदू सोरगीकर, बाळासाहेब सोरगीकर, जितेंद्र गोरे, बिपिन देशमुख, प्रवीण भटकर, मोहित साहू, वैभव तायडे तसेच विरूळ मार्गावर प्रवाशांची वाहतूक व्यवसाय करणारे सर्व ऑटो चालकांनी परिश्रम घेतले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.